आपण आलेलो आहे पंजागुट्टा इथं असणाऱ्या बुक स्टोअरमध्ये. तर खूप मोठं बुक स्टोअर आहे. बघा तुम्ही किती मोठं आहे. भरपूर सारं काही स्टेशनरी, त्याचबरोबर आपल्याला जर पाहिजे असतील तर एज्युकेशनलसुद्धा बुक इथे भेटतात. तर खूप मोठं आहे हे. मित्रांनो, हे आहे वरच्या फ्लोअरवरील असणारं बुक स्टोअरमधलं. तर बघा तुम्ही, एवढं मोठं आहे. भरपूर सारे बुक्स आहेत इथं. बघा, सेल्फ हेल्प बुक, त्याचबरोबर इकडं religions, health, yoga, pregnancy and child care, त्याचबरोबर इसे, लँग्वेजेस, अजून अजून भरपूर सारे बुक्स आहेत. लहान मुलांसाठी सुद्धा आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे इथं पझल्स वगैरे, छोटी छोटी बुक्स आहेत. चिल्ड्रन्स नॉलेज मॅनेजमेंट बुक आहेत, चिल्ड्रन स्टोरीज आहेत. त्याचबरोबर कॉमिक्सचं सेक्शन इथं आपल्याला दिसतं. इथं मायस्ट्री बुक सेक्शन आहे, चिल्ड्रन्स क्लासिक आहे. इकडं क्लासिक्स आपल्याला पाहायला मिळेल, क्लासिक्स. त्याचबरोबर आपल्याला अजून इथं आपल्याला फिक्शन बुक पाहायला मिळतील. त्याचबरोबर इथं हे हैदराबादमध्ये असल्यामुळं आपल्याला इथं तेलुगू सेक्शनसुद्धा पाहायला मिळतो. तर खूप सारं कलेक्शन आहे बुकचं. कोणतं घ्यावं कोणतं नाही हा प्रश्न पडतो. व्यवस्थित अगदी लावलेले आहेत. त्याचबरोबर स्टेशनरी सेक्शनसुद्धा आहे. बघा तुम्ही, बघा, तुम्हाला इथं शेल्फमध्ये लावलेली विविध पुस्तकं आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, इथं महाग आहेत पुस्तकं, म्हणजे MRPच्या खाली आपल्याला ते देत नाहीत. तर भरपूर सारे पुस्तकं आहेत. खूप घेण्याची इच्छा आहे, पण खूप त्याची किंमतसुद्धा जास्त आहे. MRPच्या खाली आपल्याला ते देतसुद्धा नाहीत. पाहताय तुम्ही, इकडे स्टेशनरी बॅग्स वगैरे सुद्धा आहेत. डायऱ्या वगैरे पाहायला मिळतात. स्केचबुकसुद्धा आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या लहान मुलांसाठी, त्याचबरोबर आपल्या प्रोफेशनल यूजसाठी सुद्धा आहेत. विविध शोभेच्या वस्तूसुद्धा इथं आहेत. म्हणजे बऱ्यापैकी इथं सगळ्या वस्तू आहेत ज्या आपल्या स्टेशनरी प्रकारामध्ये येतात त्या. खूप असं मोठं आहे. हे फक्त एका वरच्या फ्लोअरवरचं आहे, खालच्या फ्लोअरवर अजून आहे.